Ganpati Bappa Morya.
हा सव्वा तोळ म्हणजे एक तोळ्यावर जास्त आहे आणि दुसरा ते मोठं साडेतीन तोळ्याचं आहे.
Ganpati Bappa.
तुमच्याकडे जास्त असतंय हो, पाच सात आठ तोळ्याचे असतात. एवढं मोठं गळ्यातलं असतंय तुमच्याकडं,
Bam bam
म्हणजे मोठं असतंय, इथपर्यंत येतंय ते. कोळी लोकांचं इथपर्यंत असतंय ना घंटन, बघितले मी युट्यूबवर.
bam bam bam
ते एक कोळी म्हणजे तिकडचं कोळीचं हे
bam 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 bam.
Video काढतात की ते म्हणजे कुक किचनचं किचनचं वापस वन. हा एक तोळ्यावर आहे, जास्त आहे, एक तोळ्याचा जास्त आहे आणि दुसरं ते साडेतीन तोळ्याचं आहे. लग्नात घेतलेलं साडेतीन तोळ्याचा आहे. हा एक तोळ्यावर आहे, जास्त आहे एक तोळ्यापेक्षा. तुमच्याकडे एवढं मोठं घालतात ते घंटन. होणार का? हो हो बरोबर. Good morning, good morning. हो येत बघ, ಹೋಗು ಇಲ್ಲಿ ಸಾಕು ಮಾಡು, ಚಲ್ ಬೇಡ ತೆಳಗ. Good morning, good morning. Like done. Okay, thank you so much. नमस्कार, जय मल्हार. मराठीमध्ये करा कमेंट, मराठी किंवा हिंदीमध्ये. हे सुम ಕುಂದ್ರ ಮಣ್ಣಾಗಿರ್ಲಿ ನಿಮಗ. ಯಾಳ ಕಿವುಸದಕ್ಕೆ ಅದು ಹ್ಞೂ ಹೇಳಿದಲ್ಲ, ಅದು ಮಾಡಬೇಡ ಹೇಳಿ. ಹಾಂ, ಮರಾಠಿ किंवा हिंदीमध्ये करा कमेंट. ಯೋ ನಿಂದು ನೋಡಕ್ಕೆ ಕಿವುಸಲತ್ತಾಳ. ಯೋ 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 ಹೇಳೋದೆಲ್ಲ ಕೈ ಬಚ್. ಬಾಯ್ ಬಾಯ್. बर चालतंय. ಯೋ ಅಲ್ಲಿ ಗಂಗಳಿಗೆಲ್ಲ ಇದು ಮಾಡ್ಕೋತ ಕೂತಿದ್ದಿ ನೋಡಿ. ಅದು ಇಟ್ಟು ಬಾ, ಹೋಗು, ಇಟ್ಟು ಬಾ. ಏ ಹೋಗ ಜಾನಿ, ಯಾಕಾಯ್ತು ಕಾ ನೀನು ಕ್ಯೂಸ್ಬೇಡತ್ತೆ ಹೇಳಿದಲ್ಲ, ಕ್ಯೂಸ್ಬೇಡತ್ತೆ ಹೇಳಿದಲ್ಲ.
तिथं बघू, लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब. तिथं बघू, ಅದು ನೋಡು ಭುಂಗ ಅದೆಲ್ಲ ಹ್ಯಾಂಗ ಕೈ ತುಕ್ಕ ಯಾವ ನೋಡು ನೆಲಕ ನೋಡು ನೋಡು ನೋಡು. माझ्या घरी पंधरा तोला सोनं आहे. हो का? आमच्याकडे तेवढं नसत नाही हो. एवढं तीन, साडेतीन, चार, लय झालं तर पाच. ಯೋ ಯೋ ಯೋ, ಈಗ ಮೊದಲು ಎದ್ದು ಕೈ ತಗೊ ಹೊರಗೆ ಹೋಗಿ, ಹೊರಗೆ ಹೋಗು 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 ಇಲ್ಲಿದ್ದು. अगं ताई, काय मारते त्याला? काय करू, सगळं सांडलंय. जेवण दिलंय, जेव ನನಗೆ ಯಾರು ಹೇಳ್ಬೇಡ, ಹೋಗ್. जेवण दिलंय सगळं खाली सगळं पसरून ठेवलाय. हा सगळं करून घेतलाय पूर्ण. सांगितले छान जेव म्हणलं तर पण छान जेवना, सगळं सांडलंय. ನನಗೆ ಯಾರು ಹೇಳ್ಬೇಡ, ಹೋಗ್ ನೀ. ನಂಗೆ ಯಾರು ಹೇಳ್ಬೇಡ. ಈಗ ಕುಂದ್ರ ಹಂಗೆ ಕೈಯಾಗ ಇಟ್ಕೊಂಡು. ಏ, ಯಾವ ಕೈ ತಕೋ, ಯಾವ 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 ಯಾವ. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ಹೇಳಲ್ಲ ಹೇಳ. ನಾ ಏನ್ ಮಾಡ್ಲಿ? ಯಾಕೆಲ್ಲ ಕೈ ಯಾರು ಮಾಡ್ಕೊಂತಾರ? ಆ ನನಗೆ ಯಾರು ಹೇಳ್ಬೇಡದು. ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಹಚ್ಚದಿ ಮಾಡ್ದಿ ನಿನಗೆ ಇಡಲೇನ ಅಂದ್ರ. ಯಾವ ಕೈ ತುಕ ಹೇಳು, ಕೈ ತಗೊಂಡ್ ಬ್ರಷಿಂಗ್ದಾಗ ಹೋಗ್ ಜನ.